आपल्याकडे मंगला एक्सप्रेसनं फरीदाबादपासून फरीदाबादपासून पनवेलपर्यंतचं तिकीट असणारी एक नायरे नायजेरियन महिला तपास करत होती आणि ह्याच्यामध्ये एन सी बी बँगलोरची जी टीम आहे सदरची टीम त्यांच्याकडे ऑलरेडी एक गुन्हा रजिस्टर आहे त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये त्यांना जे काही टिप्पणी आले होते त्याच्या अनुषंगाने ते या महिलेचा पाठलाग करत होते इथं आल्यानंतर त्यांनी त्या महिलेला ताब्यात घेतलेल्या आहे एन सी बी बँगलोरनं आणि तिच्याकडून काही ड्रग्ज त्यांनी जप्त केले आणि त्या अनुषंगाने आता त्याची संपूर्ण कारवाई ते आपल्या आर पी एमच्या इथे पोलीस स्टेशनमध्ये थांबून करत आहेत आणि याच्यानंतर मान्य कोर्ट जे आहेत त्यांच्याकडे जाऊन ते या संदर्भामध्ये महिलेच्या कस्टडी संदर्भामध्ये आदेश घेतील आणि त्यांची कारवाई ते, ते इथून पुढे कंटिन्यू करतील नाही त्याच्या अजून आपल्याला आता संपूर्ण प्रोसिजर सुरू आहे त्याच्यामुळे डिटेल्स कसे देता येणार नायजेरियन महिला आहे इतपत आपल्याला कळून आलेला आहे बाकी त्याचं पासपोर्ट संदर्भात आणखी डिटेल्स ते एन सी बी त्याच्याबाबत तपास